कोपरगाव तालुक्यातील सांगवी भुसार शिवारात 26 गोवंश जातीचे जनावरे कत्तलीच्या उद्देशानं जवळ बाळगणाऱ्या दोन इसमांविरुद्ध तालुका पोलिसांनी कडक कारवाई केल्या. तालुक्यात एकच खळबळ उडाली असून तालुक्यात बेकायदेशीर गोवंश जनावरांच्या कत्तली सुरू असल्याचं पुन्हा सिद्ध झालंय. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यातील सांगवी भुसार शिवारात अवैधरित्या गोवंश जातीची जनावरे काही असामाजिक तत्वांनी बाळगली असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्यास प्राप्त झाली होती. त्यानुसार नूतन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 7च्या सुमारास केलेल्या कारवाईत खाटी गल्ली, संजय नगर, कोपरगाव येथील आरोपी जाकीर हनीफभाई कुरेशी व सांगवी भुसार येथील आरोपी दौलत त्र्यंबक गायकवाड यांना 26 गोवंश जातीच्या जनावरांसह पकडले असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल युवराज मारुती खुळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील दोन्ही आरोपींविरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात भारताच्या प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960चं कलम 11(1) ह ब, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995चं कलम 5 ब 9 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक Mahesh Kusare, police head constable Sandeep Bote, police constable Jaydeep Gaware, Raghu Kotkar, Navnath Gunjal, Ramesh Zade, Yuvraj Khule, Chandrakant Mede, Amol Phatangare यांच्या पथकानं केली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.